आहेत. महाराष्ट्रातले जे ॲस्पिरंट ब्लॉक्स आहेत, जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, ते देखील विशेषतः वनवासी क्षेत्रात जास्त आहे. त्यामुळे वनवासी आदिवासी क्षेत्रामधला विकासाचं एक वेगळं मॉडेल हे महाराष्ट्रात तयार करण्याची आवश्यकता आहे. या क्षेत्रामध्ये नुकत्याच काळामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली जिल्हा, जो महाराष्ट्रातला अतिशय दुर्दम्य जिल्हा होता, नक्षलवादी चळवळीचा कॅपिटल होतं, त्या जिल्ह्यामध्ये जवळपास 7 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक येते आहे आणि तिथे जो आयर्न ओर मिळालेला आहे 65 ग्रेडचा, हा जगातला सगळ्यात चांगल्या प्रकारचा आयर्न ओर असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये खूप रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आणि त्यातून नक्कीच हा जिल्हा पुढे जाणार आहे. असंच प्रत्येक ॲस्पिरंट डिस्ट्रिक्टचा वेगळा विचार करून, त्या डिस्ट्रिक्टच्या औद्योगिक विकासाचा विचार करून त्या अनुरूप नीती आणि धोरण ठरवण्याची आवश्यकता आहे. जे ॲस्पिरंट तालुके आहे त्याची पण आपल्या काही वैशिष्ट्य आहेत. त्या तालुक्यांमध्ये जल, जमीन, जंगल आणि जानवर याच्या आधारित इकॉनॉमी कशी विकसित होईल याचा विचार करण्याची गरज आहे. माझ्या दृष्टीने महाराष्ट्रातला सगळ्यात कळीचा मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे पाणी. आणि या बाबतीत गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारे जनतेमध्ये पण असंतोष आहे, यामुळे आर्थिक असमतोल पण निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सिंचनाची जे क्षेत्र आहे ते वाढवण्याची गरज आहे, याला प्राथमिकता देण्याची गरज आहे. विशेषतः आपण मोठी मोठी धरणं बांधली, ती धरणं बांधत असताना त्या धरणामध्ये जे पाणी आपण साठवलं त्याचं फुल युटिलायझेशन आहे की नाही याचं एकदा ऑडिट करण्याची गरज आहे. कारण आपण धरण बांधल्यानंतर पाणी अडवलं पण कॅनॉल सिस्टीम जर व्यवस्थित नसेल किंवा आपण पाईपनी जरी पाणी देणार असू तर पहिले जे पाणी आहे त्याचं नीट नियोजन करून ते पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं याला सगळ्यात पहिली प्राथमिकता दिली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की धरणांच्या बरोबरीने महाराष्ट्रामध्ये विहिरीच्या पाण्यापासूनही पुष्कळ सिंचन आहे. आमच्याकडे विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 6,500 मालगुजारी तलाव आहेत. ते तलावमध्ये खोदून त्याच्यातला गाळ बाहेर काढून त्याचं वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी वाढण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे वॉटर कॉन्झर्वेशन, जलसंधारण.
धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. हे जर खऱ्या अर्थाने यशस्वी करायचं असेल तर नदी नाल्यांचं खोलीकरण करणं, ब्रिज कम बंधारे नदीमध्ये बांधणं आणि त्याचबरोबर जे तलाव आहेत त्या तलावांमधला गाळ उपसून त्या ठिकाणी वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी वाढवणं. आपल्या NHIचं काम करत असताना महाराष्ट्रामध्ये आणि अनेक ठिकाणी आम्ही जवळपास 1000 तलाव बांधले आणि या तलावामधला मुरूम आणि माती बाहेर काढली. त्याकरता महाराष्ट्र सरकारने एक आदेश पण काढला की त्याला रॉयल्टी फ्री केलं आणि NHIने आपल्या रस्ते बांधत असताना त्या ठिकाणी तलाव बांधले आणि त्या तलावामधले नदी नाल्यांचं खोलीकरण केलं आणि त्याने वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी वाढली. एक उत्तम उदाहरण म्हणजे पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्यामध्ये 36 तलाव बांधले. आपल्या वेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये बोरगावमध्ये 9 तलाव बांधले. असे अनेक ठिकाणी तलाव बांधले, तलाव खोलीकरण रुंदीकरण झालं आणि या सगळ्यामुळे वॉटर लेवल वाढली. अजिंठा ते बुलढाणा या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर धनगर समाजाचे 15 ते 16 हजार लोक उन्हाळ्यामध्ये पाणी नसल्यामुळे मायग्रेशन व्हायचं. पण आता या ठिकाणी बुलढाणा ते अजिंठा रस्ता बांधत असताना या ठिकाणी वॉटर कॉन्झर्वेशनचा कार्यक्रम मोठा कार्यक्रम NHI तर्फे राबवण्यात आला आणि त्यामुळे वॉटर कॉन्झर्वेशन झाल्यामुळे विहिरींनाही पाणी आलं, पाणी उपलब्ध झालं आणि आता त्या भागातलं मायग्रेशन बंद झालं. प्रत्येक तालुक्यामध्ये सिंचनाचं पोटेन्शियल वाढवायला छोटे तलाव, छोटे मालगुजारी तलाव, त्यानंतर नदी नाल्यांचं खोलीकरण, त्याबरोबर लघु, मध्यम, मीडियम आणि मोठे पाटबंधाऱ्याचे जे प्रकल्प आहेत ते आणि जे प्रकल्प पूर्ण झाले त्या पाण्याचं फुल युटिलायझेशन या गोष्टींवर सगळ्यात सर्वोच्च प्राथमिकता देण्याची गरज आहे. जर पाणी आलं आणि ते पाणी जर ड्रीपच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत गेलं तर शेतकऱ्याचं उत्पन्न 2 ते 2.5 पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकऱ्याचं उत्पन्न जर वाढलं तर मला विश्वास आहे की शेतकरी हे अर्बन पॉप्युलेशन वाढण्याच्या ज्या समस्या आहेत, मुंबई, नागपूर, पुणे, औरंगाबाद इथे सगळे लोक येऊन राहिले आहेत मोठ्या प्रमाणावर, लोंढेच्या लोंढे, हे थांबवण्याची गरज आहे. स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेजेस करण्याची गरज आहे. आणि म्हणून या पाण्याच्या प्रश्नामध्ये लक्ष देत असताना विशेषतः आपल्या इथे आता आपण जे पाणी शेतकऱ्यांना वीज मंडळाच्या मार्फत देतो त्यातून 5 ते 6 हजार कोटी रुपयाचं नुकसान आहे अशी माहिती आहे. पण आपण जर सगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीवर सोलर वॉटर पंप लावले तर त्या निमित्ताने सोलर वॉटर पंपामुळे इरिगेशन झालं तर हा लॉस पण वाचणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी पण उपलब्ध होणार आहे. त्या पाण्यामध्ये ड्रीपची सोय करून आपण कृषी उत्पादन जर वाढवलं तर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राचा विकास होणार आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये विशेषतः साखर कारखानदारांची मोठी भूमिका आहे, कारण ज्या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झाल्या त्या ठिकाणी ऊस लागला आणि ऊस हे हमखास कॅश पीक असल्यामुळे त्या त्या जिल्ह्यांची इकॉनॉमी बदलली. विशेषतः कोल्हापूर, सांगली, पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा, आता मराठवाड्यातल्या पण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साखर कारखाने आले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्येही कारखाने आहेत आणि या सगळ्या कारखान्यांमुळे विशेषतः शेतकऱ्यांना ऊसाच्या पिकामुळे कम्पॅरेटिव्हली प्रॉफिट जास्त मिळालेला आहे. आणि एकीकडे साखर कारखानदारी उभी झाली, त्याच्या अनुषंगाने दूध उत्पादन देखील वाढलं. आज कोल्हापूर जिल्ह्याचं देशामध्ये पर कॅपिटा इन्कम सगळ्यात जास्त आहे. याचं कारण कोल्हापूर जिल्ह्यात असणारे साखर कारखाने आणि कोल्हापूर जिल्ह्यात असणारा दुधाचं कलेक्शन. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण विकासाला सुखी समृद्ध संपन्न करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला सिंचनाच्या बरोबर कोणत्या ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आपण आहोत तेव्हा कोणत्या पिकांमुळे शेतकरी समृद्ध संपन्न होणार याचं नियोजन करण्याची गरज आहे. विशेषतः ऊसापासून साखर तयार करणं, आता त्यापेक्षा इथेनॉलचे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात उत्पादन सुरू आहे. माझी इच्छा खूप दिवसापासून आहे की महाराष्ट्रामध्ये आता इथेनॉलवर हे महाराष्ट्राचं फ्युएल बनलं पाहिजे. सगळ्या ऑटो रिक्षा, स्कूटर, मोटरसायकल या पेट्रोलच्या ऐवजी 100% इथेनॉलवर शेतकऱ्यांनी तयार केलेल्या ग्रीन फ्युएलवर जर चालल्या तर महाराष्ट्रातल्या इथेनॉलवर आपण जर ते केलं तर प्रदूषण पण कमी होणार आणि आपल्या देशात 22 लाख कोटी रुपये आपण इम्पोर्टवर खर्च करतो, ते पैसे वाचून आपण आपली इकॉनॉमी मजबूत करू शकणार आहोत. याचा फायदा ग्राहकांचाही आहे. मी पुण्यामध्ये आलो तो बजाजची CNG motorcycle launch केली, तर त्यांनी सांगितलं की 1 किलोमीटर करता पेट्रोलच्या मोटरसायकलला 2 रुपये 40 पैसे खर्च येतो, तर CNGवर चालणाऱ्या मोटरसायकल करता 1 रुपया खर्च येतो. म्हणजे ग्राहकांचंही पण सेव्हिंग आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण विशेष रूपाने प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने आणि शेतकरी समृद्ध करण्याकरता तो केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता, ऊर्जादाता नाही इंधनदाता, इंधनदाता नाही तर आता आपण डांबर पण बनवायला लागलो शेतकरी, आणि तो रस्ताही बांधला, त्यामुळे तोही यशस्वी झाला डांबरदाता. आणि आता याच्यानंतर आपण हवाई इंधन जे आहे ते देखील आपण आपल्या बायोमासपासून तयार करू शकतो हे सिद्ध झालं. आणि त्याचबरोबर आपण हायड्रोजन या विषयाकडे सगळ्यात जास्त लक्ष देण्याची गरज आहे. हायड्रोजनमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हायड्रोजन हे भविष्य आहे. माझ्याकडे हायड्रोजनवर चालणारी गाडी आहे आणि त्या गाडीला नाव आहे मिराई. मिराई म्हणजे भविष्य आणि हे जे भविष्य आहे हे हायड्रोजनशी रिलेटेड आहे. जो कोळशापासून तयार होतो तो ब्लॅक हायड्रोजन, जो पेट्रोलियमपासून तयार होतो तो ब्राऊन हायड्रोजन, जो पाणी आणि बायोमास आणि म्युनिसिपल वेस्टपासून तयार होतो तो ग्रीन हायड्रोजन, ऑर्गॅनिक वेस्टपासून. महाराष्ट्रामध्ये अर्बनायझेशनमुळे नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर कचरा आहे. या कचऱ्याला सॅग्रिगेट करून प्लास्टिक, ग्लास, मेटल याचा आपण रिसायकलिंग करू शकतो आणि यातलं जे ऑर्गॅनिक वेस्ट आहे ती बायोडायजेस्टरमध्ये टाकून आपण बायो CNG तयार करू शकतो किंवा हायड्रोजन तयार करू शकतो. आम्ही महाराष्ट्रामध्ये माझ्या विभागाने 10 हायड्रोजनचे पायलट प्रोजेक्ट घेतले आहेत. त्यात मुंबई ते पुणे या रस्त्यावर देखील हायड्रोजनचे पंप आणि हायड्रोजनच्या ट्रक बसेस चालवण्याचा विचार आहे. नुकतंच मी टाटानी तयार केलेल्या 2 हायड्रोजनचे ट्रक, एक हायड्रोजन फ्युएल सेलवरचा आणि एक हायड्रोजनच्या IC इंजिनमध्ये म्हणजे पेट्रोल डिझेल इंजिनमध्ये हायड्रोजन टाकून चालवण्याचा तो पंप जो आहे तो जो ट्रक आहे तो लॉन्च केला. येणाऱ्या काळामध्ये याची गरज आहे की हायड्रोजनवर पुढे रेल्वे गाड्या चालणार, विमानं चालणार आणि त्यामुळे पलीकडे इंडस्ट्री करताही हायड्रोजन फ्युएल म्हणून येणार आणि आपल्या देशाचं भविष्य जे आहे ते ऊर्जेला आयात करणारं नाही तर ऊर्जेला निर्यात करणारा देश बनणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या दृष्टीने महाराष्ट्राने अग्रेसर होण्याकरता विशेष धोरणं आखण्याची गरज आहे. शेतीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपल्या नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये, आसपासच्या 3-4 जिल्ह्यामध्ये कांदा होतो. दरवेळा कांद्याच्या उत्पादनावर आपण भारतातल्या कानाकोपऱ्यात कांदा सप्लाय करतो, पण कांदा जेव्हा प्रोडक्शन होतं बाजारात तेव्हा भाव उचलतात आणि नंतर कांद्याचे भाव वाढतात. त्यामुळे कांद्याचं स्टोरेज करण्याकरता शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना नाही, शेतकऱ्यांना केवळ कांद्याच्या चाळी बांधण्याकरता स्पेशल लोन उपलब्ध करून इन्सेंटिव्ह देऊन कमीत कमी 50 लाख टन कांदा आपण जर स्टोरेजमध्ये करू शकलो तर कांद्याचा भाव आपण कंट्रोल करू शकू, शेतकऱ्यांनाही भाव मिळत राहील आणि त्यामुळे कांदे उत्पादक शेतकऱ्यांचा देखील फायदा होईल.
त्याचबरोबर द्राक्ष हे महाराष्ट्राचं मोठं पीक आहे. येणाऱ्या काळामध्ये जगात क्रांती झाली, त्यामुळे आता विशेषतः नाशिक भागामध्ये आपल्या इथे अनेक ठिकाणून द्राक्ष जी आहे उत्तम जाती आल्यात. आपल्या ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे नाशिकची सह्याद्री, ते 1500 कोटी रुपयाचे द्राक्ष निर्यात करतात. येणाऱ्या काळामध्ये द्राक्षाची जागतिक स्तरावरची उत्तम जात डेव्हलप करून लावणं आणि या द्राक्षांचं निर्यात करणं हेही पण महाराष्ट्राच्या विकासाकरता महत्वाचं आहे. विदर्भामध्ये आमच्याकडे संत्रा होतो. आपल्या इथे एका एकरामध्ये 4 टन संत्रा होतो. आम्ही नुकतंच स्पेनमध्ये गेलो, तिथे 25 ते 30 टन होतो. आमच्याकडे एका एकरामध्ये 100 झाडं असतात, तिथे 340 झाडं आहेत आणि त्यांचं टेक्निक वेगळं आहे. म्हणजे संत्र्याची कोणती जात लावायची हा मुद्दा वेगळा आहे, पण येणाऱ्या काळात संत्र्याचं उत्पादन कसं वाढवता येईल याकरता विशेष रूपाने प्रयत्न करण्याची गरज आहे. महाराष्ट्राला समुद्र किनारा मिळालेला आहे. विशेषतः समुद्राच्या काठाने जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची इकॉनॉमी मजबूत करण्याकरता, ब्ल्यू इकॉनॉमी मजबूत करण्याकरता विशेष धोरणं आखण्याची गरज आहे. आपले जे मच्छीमार आहेत त्यांच्या ज्या फिशिंग बोट आहेत त्या फक्त 10 नॉटिकल मैल जातात, पण त्या बोटींच्या ऐवजी आपण जर आता ट्रॉलर घेतले ते 1 ते 1.25 कोटीचे आहेत आणि ते आता आपण डेव्हलप केलं आहे. मी जेव्हा शिपिंग मंत्री होतो तेव्हा कोचीनला आपण ते डेव्हलप केले, तामिळनाडूतल्या मच्छीमारांना पण मिळाली. त्याची योजना आखून जर दिली तर ते 100 नॉटिकल मैल समुद्रात जाऊ शकतात आणि ते जर 100 नॉटिकल मैल समुद्रात जर गेले तर आपलं फिशिंगचं उत्पादन हे 7 पटीने वाढू शकतं. विशेषतः आपल्या सी फूडला एक्सपोर्टमध्ये खूप किंमत आहे, यातून मोठ्या प्रमाणात परकीय चलन प्राप्त होणार आहे. महाराष्ट्रामध्ये फिशिंगच्या द्वारे ही इकॉनॉमी साधारणतः 2 लाख करोड रुपयाची बनवण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून त्या दृष्टीने प्रोसेसिंग, पॅकेजिंग, एक्सपोर्ट, मार्केटिंग याची योजना आखण्याची गरज आहे. आणि जागतिक दर्जामध्ये ज्या गोष्टी चालतात सी फूडमध्ये त्याचं विशेष रूपाने उत्पादन कसं वाढवता येईल याचा प्रोफेशनल व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं आहेत. विशेषतः कोकणामध्ये आंबा आहे, आंब्याची मोठ्या प्रमाणावर लागवड होते, पण त्याचबरोबर आंब्याचे कोल्ड स्टोरेज असतील, संत्र्याकरता कोल्ड स्टोरेज असतील, द्राक्षाकरता कोल्ड स्टोरेज असतील, भाजीपाल्यांकरता त्याची कमी आहे. त्यांची समस्या ही आहे की त्यांना जी वीज मिळते त्याचा दर जास्त आहे, त्यामुळे सोलरमधली वीज जी आहे त्या दरात जी येते त्याप्रमाणे जर आपण या सगळ्यांना जर वीज उपलब्ध करून दिली तर फ्रूट, व्हेजिटेबल याचं स्टोरेज होणार आहे आणि त्यामुळे नक्कीच ही या इंडस्ट्रीमध्ये फ्रूट प्रोसेसिंग किंवा फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज या आपण अनेक तालुक्यात, जिल्ह्यात तयार झाल्या तर शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या एक्सपोर्टला खूप मोठी पोटेन्शियल आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात आज निर्यातीमध्ये आपल्याला पहिला क्रमांक आपला मेंटेन करायचा आहे. इंडस्ट्रीमध्ये किंवा ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये आपण करतोच आहे, विशेषतः संभाजीनगर आणि पुणे या भागामध्ये ऑटोमोबाईल सेक्टरचा विकास गतीने होतो आहे. मी या खात्याचा मंत्री असल्यामुळे मला याचा अभिमान आहे की मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा आपला नंबर 7व्या नंबरवर होता आणि आपली 14 लाख कोटी रुपयाची उलाढाल होती. आता आपण 22 लाख कोटीची उलाढाल आहे आणि या इंडस्ट्रीने 4.5 कोटी युवकांना रोजगार दिलेला आहे आणि GSTच्या रूपाने सगळ्यात जास्त रेव्हेन्यू स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला देणारी इंडस्ट्री आहे. यामध्ये 3.5 लाख करोड रुपयाचं आपलं एक्सपोर्ट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज जगातल्या अमेरिका पहिल्या नंबरवर आहे, त्यांच्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा साईज जो आहे तो 79 लाख करोड आहे, चायनाचा 48 लाख करोड आहे आणि भारताचा आता 22 लाख करोड आहे. पण ज्या प्रकाराने अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायोफ्युएलमध्ये भारत पुढे चाललेला आहे त्यामध्ये विशेषतः ethanol, methanol, biodiesel, bio LNG, CNG, electric, green hydrogen हे सगळं लक्षात घेता आता आपला देश पुढल्या 5 वर्षात पहिल्या नंबरवर जाईल अशा प्रकारची शक्ती आपल्या देशात निर्माण झालेली आहे. आणि यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या 15 वर्षाच्या जुन्या गाड्याचं स्क्रॅपिंग करण्याची योजनाही सरकारने आणली आहे. त्यामुळे aluminium, copper, plastic, rubber, steel याचं रिसायकलिंग होणार आहे आणि त्यामुळे या इंडस्ट्रीला मोठं पोटेन्शियल आहे आणि महाराष्ट्रात ही मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण कोणत्या गोष्टी इम्पोर्ट करतो आणि कोणत्या गोष्टी एक्सपोर्ट करतो याचा नीट अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. विशेषतः मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये, आमच्या विदर्भामध्ये कापूस विदर्भात तयार होतो, पण विदर्भातला कापूस जातो बांगलादेशमध्ये आणि तिथे सूत तयार होतं, रेडीमेड गारमेंट तयार होतात आणि ते जगात जातात. त्यामुळे कापूस उत्पादक क्षेत्रामध्ये टेक्स्टाईल पार्क आणि त्याचं एक्सपोर्ट, क्वालिटी उत्तम, डिझायनिंग उत्तम याच्यावर जर लक्ष दिलं तर अनेक जिल्ह्यामध्ये रोजगार पण निर्माण होईल आणि तिथली परिस्थिती पण बदलेल. प्रत्येक जिल्ह्याची आपली विशेषता आहे. महाराष्ट्राचं पोटेन्शियलचं क्षेत्र आहे टुरिझमचं. महाराष्ट्रामध्ये रोड खात्याची जबाबदारी नॅशनल हायवेची माझ्याकडे असल्यामुळे मी जवळपास 5 लाख कोटी रुपयाचे रोड महाराष्ट्रात आता काही जवळपास काही बांधून पूर्ण झाले आहेत, काही पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. दिल्ली ते मुंबई 1 लाख कोटी रुपये खर्च करून आम्ही मोठा रस्ता बांधलेला आहे, त्याचं जवळपास पूर्णत्वाकडे चाललेला आहे. त्यामुळे रोडचा फायदा असा आहे की टुरिझम वाढतो. बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री इथे जाणाऱ्या टुरिस्टची संख्या 3 पट झाली, कारण रोड चांगले झाले.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे टुरिझमचे सेंटर्स आहेत, विशेषतः आमच्या इथे नागपूरला आपण जसं ऑरेंज कॅपिटल म्हणतो, झिरो मैल म्हणतो, तसं टायगर कॅपिटल म्हणून प्रसिद्ध आहे. कारण नागपूरच्या आसपास 350 टायगर 3.5 तासाच्या अंतरावर आहे आणि म्हणून जगातून आता लोक नागपूर ताडोब्याला, पेंचला, आमच्या उमरेडच्या फॉरेस्टला, तिकडे कान्हाला जायला नागपूरला येतात. त्यामुळे येणाऱ्या काळात टुरिझम हे असं क्षेत्र आहे की ज्यामध्ये 49% एक्सपेंडिचर हे जे आहे हे आपल्या याच्यामध्ये रोजगार निर्माण करण्याकरता होतं. त्यामुळे महाराष्ट्राचं एकंदरीत या क्षेत्रात उत्तम काम सुरू आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक वारसाच्या बरोबर आर्थिक विकास पण अतिशय गतिशील होतो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपला महाराष्ट्र हा सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली होईल आणि आत्मनिर्भर भारत, 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी, जगातली थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी होण्याचं जे प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे त्यामध्ये महाराष्ट्र खूप मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रीब्यूट करेल असा माझा विश्वास आहे. आणि नक्कीच महाराष्ट्र असाच पुढे जात राहील आणि मराठी माणसाचं पाऊल सतत पुढे पडत राहील या विश्वासाने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यातून एक नवीन दिशा आपल्या सगळ्या या चिंतनातून, मंथनातून महाराष्ट्राला मिळेल असा माझा विश्वास आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.